नमस्कार, मी अक्षता पवार, News Marathi 24x7वर आपलं स्वागत आहे. विमानाच्या सुरक्षित आवागमनावर कुठलाही परिणाम होऊ नये यासाठी मुंबई पोलीस उप आयुक्त अकबर पठाण यांनी आदेश दिले आहेत की छत्रपती शिवाजी महाराज विमानतळाच्या आजूबाजूच्या फ्री झोनमध्ये उंच उडणारे फुगे, आकाशात उडणारे फटाके, प्रकाश उत्सर्जित करणाऱ्या वस्तूंचा उपयोग तसेच लेझर बीम प्रकाशित करणे, पॅराग्लायडिंग करणे तसेच पतंग उडवण्यास मनाई केली गेली आहे. हा नियम दिनांक 31 मार्चपासून 29 मे 2025 पर्यंत 60 दिवसांच्या कालावधीसाठी प्रभावी असेल. या नियमाचं उल्लंघन करणाऱ्या व्यक्तीवरती कारवाई देखील केली जाईल. मुलुंड वाहतूक विभागाच्या हद्दीतील नाहूर रेल्वे स्थानकाजवळील रेल्वे उड्डाणपुलाचे बांधकाम चालू असल्यामुळे जुन्या पुलावरील वाहतूक नव्याने बांधकाम केलेल्या मार्गावरून वळवण्याचे आदेश मुंबई पोलीस उपायुक्त प्रदीप चव्हाण यांनी दिलेत. या आदेशांतर्गत पूर्व दिशेकडील द्रुतगती मार्ग ते पश्चिम दिशेकडील LBS मार्गाच्या दिशेने एकेरी वाहतूक तसेच उत्तरेकडील भागाचे काम पूर्ण झाल्यानंतर उत्तर भाग LBS मार्गापासून पूर्व द्रुतगती महामार्गाच्या दिशेने एकेरी वाहतूक सुरू करण्यात येईल. 29 मार्च रोजी मुंबई पोलीस आयुक्त, विशेष पोलीस आयुक्त व पोलीस सह आयुक्त यांच्या देखरेखीखाली बृहन्मुंबई पोलीस आयुक्तालय अंतर्गत सर्व पोलीस ठाण्यांमध्ये महिला व ज्येष्ठ नागरिकांकरिता तक्रार निवारण दिनाचं आयोजन करण्यात आलं. या आयोजनात एकूण 1361 तक्रारदार हजर होते. त्यापैकी 607 महिला तक्रारदार तर 212 ज्येष्ठ नागरिक हजर होते. या सर्व तक्रारींचे निरसन पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक व इतर अधिकारी यांच्याकडून करण्यात आलं. अशाच बातम्यांसाठी पहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.